नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, दिव्यांग व्यक्तींना शासनातर्फे विविध नाना प्रकारच्या योजनेचा लाभ दिला जात असतो. तर त्यासाठी त्यांच्याकडे डिसेबिलिटी सर्टिफिकेट म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्र असणे खूप गरजेचे असते. तर हे दिव्यांग प्रमाणपत्र मोबाईलच्या सहाय्याने ऑनलाईन पद्धतीने सुद्धा काढता येत आहे. तर हे ऑनलाईन पद्धतीने कसं काढायचं व ते काढण्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, दिव्यांग सर्टिफिकेट म्हणजे डिसेबिलिटी सर्टिफिकेट काढण्यासाठी तुमच्याकडे तुमचा आधार कार्ड व तुमच्या पासपोर्ट साईजचा पासपोर्ट व तुमचा मोबाईल नंबर असणे गरजेचे आहे. तर तो पासपोर्ट व तुमचा आधार कार्डचा फोटो तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि मोबाईलमध्ये काढल्यानंतर आता समोरची प्रोसेस आपण पाहणार आहोत आपल्या मोबाईल स्क्रीनवर. चला तर तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला गुगलमध्ये जायचं आहे, गुगल क्रोममध्ये. तर गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर इथे आपल्याला सर्च बारमध्ये यू डी आय डी असं सर्च करायचं आहे. U D I D search केल्यानंतर इथे यू डी आय डीची स्वावलंबन card dot G O V dot in अशी यू डी आय डीची अधिकृत सर्वात वरतीच लिंक दिसेल. तर सर्वात वरच्याच लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर यू डी आय डीची अधिकृत वेबसाईट ओपन होईल. तर इथे आल्यानंतर तुमच्यासमोर असं इंटरफेस येईल. तर इथे आल्यानंतर तुम्हाला अप्लाय नाव या बटनवर क्लिक करायचं आहे. तर अप्लाय नाववर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर ही माहिती दिलेली आहे. तर या सर्व माहिती तुम्हाला वाचायची असेल तर वाचू शकता आणि जर तुम्हाला ही माहिती वाचायची असेल तर ही माहिती सर्व इंग्रजीमध्ये दिलेली असते. तुम्हाला ही माहिती मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये किंवा तुम्हाला कोणत्या ज्या भाषेत वाचायची असेल ते तुम्ही इथे वरती जे थ्री डॉट दिसत आहे या वरती थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर इथे बघा डेस्कटॉप साईटच्या खाली ट्रान्सलेट असं दिलेलं आहे. या ट्रान्सलेटवर क्लिक करायचं आहे. ट्रान्सलेटवर क्लिक केल्यानंतर काही सेकंदातच आपल्याला ज्या भाषेत पाहिजे असेल ते भाषेत आपल्याला हे कन्वर्ट करून मिळणार आहे. तर आता हे कन्वर्ट केलेली सर्व माहिती आपण वाचून घ्यायची आहे आणि माहिती वाचल्यानंतर आणि आता माहिती वाचल्यानंतर मी प्रतिक्रिया वाचली आहे आणि समजून घेतली आहे असं या चेक बॉक्सवर टिक करून घ्यायचे आहे आणि या चेक बॉक्सवर टिक केल्यानंतर सबमिट करा या बटनवर क्लिक करायचं आहे.
तर आता सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे जर आपल्या सम जर आपल्याकडे या अगोदर U D I D card नसेल, म्हणजे आपण नवीनच तयार करत असेल, तर सर्वात वरतीच पहिल्याच ऑप्शनवर आपल्याला टिक करायचे आहे. आणि जर समजा आपल्याकडे अगोदर या अगोदर ऑफलाईन पद्धतीची U D I D card म्हणजे सर्टिफिकेट होतं असेल आणि आपल्याला आता ऑनलाईन पद्धतीचं U D I D card card बनवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. तर आपल्याला आपल्याकडे U D I D card आहेच नाही, म्हणजे आपल्याकडे सर्टिफिकेट आहेच नाही आणि आपल्याला ते नवीन काढायचं आहे. त्यासाठी आपल्याला या पहिल्याच ऑप्शनवर टिक करायचं आहे आणि या पहिल्या ऑप्शनवर टिक करून आपल्या आपल्याला सबमिट करा या बटनवर क्लिक करायचं आहे. तर आता सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर आता इथे आपला नोंदणी फॉर्म भरायचा आहे आपल्याला, म्हणजे वैयक्तिक माहिती टाकायची आहे. तर इथे अर्जदाराचं पूर्ण नाव टाकायचं आहे. तर हे अर्जदाराचं नाव टाकल्यानंतर आता अर्जदाराचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे इथे. तर आता अर्जदाराचा मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर अर्जदाराची ईमेल I D टाकायची आहे. तर जर समजा ईमेल I D असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल. तर त्यानंतर आता अर्जदाराची जन्मतारीख टाकायची आहे. तर जन्मतारीख टाकणे आवश्यक आहे. तर ही जन्मतारीख आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता ही जन्मतारीख टाकल्यानंतर लिंग म्हणजे लिंग इथं म्हणजे आपलं जेंडर हे आपल्याला इथं टिक करून घ्यायचं आहे, म्हणजे सिलेक्ट करायचं आहे. यावर टिक केल्यानंतर आता अर्जदारचे वडील, आई किंवा पालकासंबंधित माहिती टाकायची आहे. म्हणजे अर्जदार जो आहे त्यांचे संबंध आपल्याला निवडायचा आहे, म्हणजे त्यांच्या संबंधित व्यक्ती आहे ते आपल्याला निवडायचं आहे. तर बघा, जर समजा पालक म्हणजे वडील असेल, आई असेल किंवा पालक म्हणजे पालका ठिकाणी त्यांचा जो पालन पोषण सांभाळ करणारी जी व्यक्ती असेल ते आपल्याला पालक म्हणून निवडायचे आहे. वडील किंवा आई असेल तर ते निवडून घ्यायचं आहे. तर आता पालक निवडल्यानंतर पी डब्ल्यू डी सी संबंध निवडा, म्हणजे त्यांच्या अर्जदारासोबत ज्या पालकाचे संबंध काय आहे ते आपल्याला इथून निवडून घ्यायचे आहे. तर ते संबंध काय आहे, नवरा आहे, पती आहे, पत्नी आहे की बहीण आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, काका आहे, काकू आहे, स्वतः आहे की इतर आहे. इतर कोणी असेल तर इतर किंवा जे असेल ते आपल्याला निवडून घ्यायचे आहे. तर त्यानंतर आपण ज्या पालकाचे निव संबंध निवडलेले आहे त्या इथे पालकाचे इथे नाव टाकायचं आहे. आता पालकाचे नाव टाकल्यानंतर त्याच्या खाली इथं पालकाची म्हणजे काळजी वाहू यांचाच क्रमांक म्हणजे जो पालक आहे त्यांचा इथे संपर्क क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर टाकायचा आहे.
तर आता मोबाईल नंबर टाकल्यानंतर आता इथे अर्जदाराचा फोटो सबमिट म्हणजे इथे अपलोड करायचा आहे. तर हा फोटो पाच के बी ते शंभर के बीच्या आकाराचा J P E G, J P G आणि पी एन जी प्रतिमांना परवानगी देण्यात आलेली आहे आणि आठशे पिक्सपेक्षा कमी रुंदी आणि उंचीचा फोटो प्रतिमेला परवानगी आहे. आपला जो फोटो आहे तो क्लिक करून आपण तो आपला फोटो एखाद्या वेबसाईटवरून किंवा रिसाईज करून घ्यायचा आहे आणि तो रिसाईज करून आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करून ठेवायचा आहे आणि आपण डायरेक्ट तो करू शकतो. किंवा आपण जर डायरेक्ट जर कॅमेराने काढून गेलं तर तो त्याच्या साईजमध्ये, ज्या साईजमध्ये आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये तिथं तो अपलोड होत नाही. त्यासाठी आपल्याला तो फोटो आपल्याला क्लिक करून आपल्याला अदर वेबसाईटवरून किंवा अदर ॲप्सवरून तो फोटो आपला रिसाईज आपल्याला ज्या साईजचा पाहिजे त्या साईजमध्ये रिसाईज करून ठेवायचा आहे गॅलरीमध्ये. आणि इथे आपल्याला या ऑप्शनवर टिक करायचं आहे आणि आपण जो फोटो अप म्हणजे गॅलरीमध्ये सेव्ह करून ठेवला होता त्यावर आपल्याला इथे गॅलरीमध्ये फोटोमध्ये क्लिक करून तो फोटो अपलोड करायचा आहे. तर आता फोटो निवडल्यानंतर फोटो अपलोड झालेला आहे. त्यानंतर फोटोनंतर आता आपल्याला इथे स्वाक्षरी म्हणजे थंब किंवा स्वाक्षरी, तर हे थंब किंवा स्वाक्षरी आपल्याला तीन के बी ते तीस के बीच्या आकाराच्या J P N G, P N G आणि पी एन जी परवान प्रतिमांना परवानगी आहे. म्हणजे तीन के बी ते तीस के बी पर्यंत J P G, J P N G, P N जीच्या साईजमध्ये आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. तर मी अगोदरच करून ठेवलेला आहे, मी याच्यावर टिक करत आहे. आता आपला फोटो आणि आपली स्वाक्षरी अपलोड झालेली आहे. त्यानंतर आता तुम त्यानंतर आता इथे विचारलेले आहे तुमच्याकडे आधार कार्ड आहे काय, तर आपल्याला आपल्याकडे आधार कार्ड असेल तर होय, नसेल तर नाही. तर आपल्याकडे आधार कार्ड आहे तर आपल्याला आधार कार्डच इथे सबमिट करायचं आहे. त्यासाठी आधार कार्ड होय असं टिक करून घ्याय करून घ्यायचं आहे. तर होयवर टिक केल्यानंतर आता इथे आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. आता आपला आधार क्रमांक टाकल्यानंतर मी आधार माहिती सरकारी विभागासोबत शेअर करण्यास सहमत आहे, त्यासाठी या चेकबॉक्सवर टिक करायचं आहे. आणि टिक केल्यानंतर आता तुम्हाला ओळखीचा पुरावा निवडायचा आहे, म्हणजे तुम्हाला कोणता ओळखीचा पत्त्याचा पुरावा द्यायचा आहे ते इथे तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. त्यासाठी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर इथे केल्यानंतर आता आपण आधार कार्डच देणार आहे, तर आधार कार्ड निवडून घ्यायचं आहे.
तर आता आधार कार्ड दिल्यानंतर आता आपल्याला आपला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. तर त्यासाठी चूज फाईल यावर क्लिक करायचं आहे. तर इथे पण आपल्याला हा आधार कार्ड दहा के बी ते पाचशे के बीच्या आकाराच्या साईजमध्ये आणि समोरचा आणि मागचा भाग दोन्ही एका फ्रंट साईजमध्येच यायला पाहिजे आहे, असं J P G P N G साईजमध्ये आपल्याला अगोदर रिसाईज करून गॅलरी सेव्ह करून ठेवायचं आहे. तर ते रिसाईज कसं करायचं हे मी दुसऱ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवू शकता. तर आपण आपलं आधार कार्ड रिसाईज करून ठेवलेलं आहे. तर हे आधार कार्ड आता चूज फाईल यावर क्लिक करून आपण अपलोड करणार आहे. तर आता आपलं आधार कार्ड सुद्धा इथे आपण अपलोड केलेलं आहे. त्यानंतर आता आधार कार्डनुसार राहण्याचा पत्ता आहे काय, म्हणजे आपण जो आधार कार्ड इथे सबमिट केलेला आहे त्या आधार कार्डवरच त्या पत्त्यावर आपण राहतो काय, जर राहत असेल तर होय, नसेल तर नाही. तर होय, आपण त्या आधार कार्डवर दिलेल्या पत्त्यावरच आपण राहतोय, तर होय या बटनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तर आता आपल्याला इथे आपला पत्ता टाकून घ्यायचा आहे. तर पत्ता योग्यरित्या व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे, जसा आधार कार्डवर आहे तसाच तसा आपल्याला पत्ता इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपलं जे स्टेट असेल ते स्टेट आपल्याला निवडून घ्यायचं आहे, म्हणजे राज्य निवडायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता महाराष्ट्र निवडल्यानंतर आपल्याला इथे आपला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर आपला जिल्हा निवडल्यानंतर आपला तहसील म्हणजे आपला उपजिल्हा कोणता आहे, जे तालुका आहे, तहसील आहे, ते इथं निवडून घ्यायचं आहे आणखी. तर आता आपला तालुका निवडल्यानंतर आपला ब्लॉक म्हणजे गाव, आपण ज्या एरियात राहतो ते आपल्याला गाव किंवा ठिकाण आपल्याला निवडून घ्यायचं आहे. तर आपला स्टेट, जिल्हा आणि तालुका आणि ब्लॉक म्हणजे गाव आपण निवडलेला आहे. त्यानंतर आपण ज्या एरियात राहतो त्या एरियाचा पिनकोड आपल्याला इथे निवडून घ्यायचा आहे. तर आता आपला पिनकोड टाकल्यानंतर आपला अपंगत्वाचा प्रकार म्हणजे आपण कशा प्रकारे अपंगत्व आहोत ते आपल्याला इथे निवडून घ्यायचं आहे. तर आपण ज्या प्रकारे आजारी असेल किंवा आपण ज्या प्रकारे अपंगत्व असेल ते आपण इथं निवडून घ्यायचे आहे. तर आपण इथं कमीत कमी एक किंवा दोन ठिकाणासुद्धा किंवा किंवा तीन ठिकाणी सुद्धा आपण हे निवडू शकतो.
तर आता हे निवडल्यानंतर आता आपल्याला हे अपंगत्व कधी पासून आहे ते आपल्याला निवडायचे आहे. म्हणजे तर समजा अर्जदार जन्मापासूनच अपंगत्व असेल तर जन्मजात निवडायचं आहे, किंवा अपंग अपघातामुळे झालेलं असेल अपंगत्व आलं असेल तर अपघात निवडायचा आहे, किंवा अनुवांशिक असेल तर अनुवांशिक, किंवा कोणता आपल्याला रोग असेल तर त्या रोगाचा आपल्याला इथं निवडून घ्यायचं आहे. तर आपण समजा जन्मजात आहे तर जन्मजात निवडून घेत आहे. तर जन्मजात निवडल्यानंतर इथं जन्म जन्मतः अपंगत्व आहे काय, तर होय किंवा नाही आपल्याला. तर आपण जन्मापासूनच अपंगत्व असल्यामुळे आपण इथे होय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जर समजा आपण जन्मापासून अपंगत्व नसाल आणि आपल्याला नंतर अपघातामुळे झाले असेल तर इथे आता आपल्याला अपघात असे निवडल्यानंतर अपघातामुळे झालेलं असेल तर आपल्याला नाही या बटनवर क्लिक करायचं आहे. तर समजा आपण अपघातामुळे झाले असेल तर अपघात अपंगत्व निवडायचं आहे, म्हणजे अपघात कधीपासून झालेला आहे, आपल्याला कोणत्या वर्षीपासून आपल्याला अपंगत्व आलेलं आहे ते आपल्याला इथे निवडायचं आहे. तर आता आपण हे निवडल्यानंतर आता आपण कोणत्या रुग्णालयात तपासणी करणार, म्हणजे आपल्याला हे दाखवण्यासाठी जायचं आहे ते आपल्याला रुग्णालय म्हणजे दवाखाना आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तर आता आपल्या ज्या एरियानुसार आपल्या जवळचे जे हॉस्पिटल आहे ते ऑप्शन इथे दिलेलं आहे, त्यामधून आपल्याला निवडून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपली दवाखान्याची माहिती निवडल्यानंतर आता आपल्याला इथे कॅप्चा भरायचा आहे. तर हा कॅप्चा बघा सहा प्लस चार म्हणजे दहा होते, तर सहा प्लस चार बरोबर दहा आपल्याला इथे टाकायचं आहे. जर तुम्हाला जो कॅप्चा येईल त्यानुसार तुम्ही प्लस किंवा मायनस बरोबर करून तो तुम्हाला आकडा तिथे टाकायचा असतो. तर आता आपल्याला इथे दहा टाकायचं आहे. तर हे कॅप्चा टाकल्यानंतर हे वाचून घ्यायचं आहे आणि या चेक बॉक्सवर टिक करायचं आहे. तर आता इथे टिक केल्यानंतर त्यानंतर आता आपल्याला इथे सबमिट करा या बटनवर क्लिक करायचं आहे. जर सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आणखी तुमचा अर्ज हा तुम्हाला दाखवल्या म्हणजे तुमची माहिती तुम्हाला दाखवण्यात जाईल. तुम्हाला हे माहिती योग्य आहे की नाही बरोबर बघून घ्यायची आहे. तुमचा ॲड्रेस वगैरे, तुमचं नाव किंवा काही जे काही तुमचं बघून माहिती बघून घ्यायची आहे. समजा तुमच्या इथे नावामध्ये काही फरक आला, समजा इथे स्पेलिंगमध्ये किंवा याच्यामध्ये जर फरक येत असेल तर तुम्हाला अर्ज संपादित करा म्हणजे एडिट करा याच्यावर क्लिक करून तो तुम्हाला अर्ज परत एडिट करता येणार आहे. जर तुमचा बरोबर योग्य अर्ज भरण्यात आलेला असेल तर अंतिम सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. अंतिम सबमिटवर क्लिक केल्यानंतर आता आपला अर्ज सबमिट झालेला आहे. आता आपला अर्ज सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. तर इथे ऑप्शन आलेला आहे ग्रीनमध्ये, "Thank you, your application has been submitted successfully" असं ऑप्शन आलेलं आहे. म्हणजे आपला सक्सेसफुली अर्ज सबमिट झालेला आहे. त्यानंतर इथे डाउनलोड अप्लिकेशन आणि डाउनलोड रिसिप्ट, तर हे दोन ऑप्शन डाउनलोड करण्यास आलेले आहे. या ऑप्शनवर क्लिक करून आपण ते आपली रिसिप्ट आणि आपल्याला अप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायची आहे आणि हे डाउनलोड अप्लिकेशन डाउनलोड केलेली त्याची आपल्याला प्रिंट काढायची आहे आणि प्रिंट काढून ती अप्लिकेशन आपल्याला आपण जो द- आपण जो दवाखाना निवडला होता त्या दवाखान्यात आपल्याला ते घेऊन जायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला जे दवाखान्यात जे तपासल्या जाईल आणि त्यानंतर तिथे आपल्याला पर्सेंटेज म्हणजे टक्केवारी टाकून दिल्यात आल्या, त्यानंतर आपला आपल्याला सर्टिफिकेट म्हणजे आपल्याला आपलं ते कार्ड काढता येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं सर्टिफिकेट हे तुमच्या मोबाईलने स्वतः घरी बसूनच काढू शकता. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल, तर ही माहिती तुम्ही मित्रांना शेअर करा व व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. तर असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.